नमस्कार, आदर्श प्राईम टीव्हीच्या हॅलो मला मनातलं बोलायचं या कार्यक्रमाच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. हा कार्यक्रम सुरू करण्याचा एकच उद्देश की संवाद माध्यम आली आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल सारखे संवाद माध्यम आहे. आपण एका क्षणात कोणालाही फोन करू शकतो, कोणाशीही बोलू शकतो. परंतु ही संवाद माध्यम जरी हातात आली तरी संवाद मात्र दूर होत चालला आहे. पूर्वी आपल्या मनात ज्या काही भावना आहेत, मनात जे काही विचार आहेत, ते आपण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, जिवलग लोकांना सांगायचो, त्यांची चर्चा करायचो, सल्ला मसलत करायचो. आपण जी एकमेकाची जवळीक होती ती दुरावत आहोत. स्पर्धेच्या धावत्या युगात हा दुरावा येत आहे आणि असंख्य भावना मनातच मारल्या जात आहेत. आणि ह्या भावना मनात मारल्यामुळे आपण माणूस म्हणून जगणंच विसरून जात आहोत की काय, हा प्रश्न पडत आहे. त्यामुळेच मी हा कार्यक्रम सुरू करत आहे, हॅलो मला मनातलं बोलायचं आहे. या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या लोकांना फोन लावणार आहोत. त्यांच्याविषयी आपल्या मनात जी आस्था आहे, प्रेम आहे, भावना आहे, ते व्यक्त करणार आहोत. कारण काळ कधी कोणाचा येईल सांगता येत नाही. आणि जर एखादा व्यक्ती आपल्या जीवनातून निघून गेला तर त्याच्याबद्दल असलेलं प्रेम, आस्था नंतर व्यक्त करून, हळहळ करून काहीच उपयोग नाही. आयुष्यात तो हयात असताना एकदा तरी आपण त्याच्याबद्दल आपल्या मनात असलेलं प्रेम, भावना व्यक्त करणे गरजेचे. या कार्यक्रमामध्ये आपण जसं नातेवाईक, आस्था अपस्तांना, मित्रांना फोन लावणार आहोत, तसेच आपण जी व्यवस्था आपण बनवली आहे, जी सिस्टम आपण बनवली आहे, समाज व्यवस्था आहे, यामध्ये काम करणारे अधिकारी असो, प्रशासकीय अधिकारी असो, शासकीय अधिकारी असो, मंत्री असो, मुख्यमंत्री असो, अशा लोकांना देखील फोन करणार आहोत वेगवेगळ्या भूमिकेमध्ये जाऊन. जेव्हा शेतकऱ्यांना आपल्या मनातली खंत कुठेतरी व्यक्त करायची असते, मंत्र्यांना काही सांगायचं असतं, तर ते जाऊ शकत नाही. संवाद माध्यम आले तरी संवाद हा फक्त एकेरी झाला आहे. त्यामुळेच आपण हा संवाद दुहेरी संवाद करणार आहोत, टू वे कम्युनिकेशन करणार आहोत. तर चला, आजच्या पहिल्या भागामध्ये आपण फोन लावणार आहोत. तो मी माझ्या वडिलांना फोन लावणार आहे. माझ्या मनात त्यांच्याविषयी जे प्रेम आहे, आस्था आहे, हे मी त्यांच्या समोर असताना कधीच व्यक्त करू शकत नाही. कारण मी त्यांना समोर असताना फक्त पाहिलं आहे रागवताना, पण त्या रागामागचं प्रेम कधीही पाहिलं नाही. तर आज जेव्हा मी त्यांच्यापासून शहरामध्ये 20 वर्षापासून दूर राहतो आणि कधी गावी गेलो तरीही व्यक्त नाही होत, तर आज मी त्यांना व्यक्त होणार आहे. माझ्या मनातल्या भावना त्यांच्याशी शेअर करणार आहे. चला तर सुरुवात करू, आपण फोन लावू.
हॅलो पप्पा, गौरव बोलतो. काय करतात? अच्छा, दारे धरतात का? मला तुम्हाला बोलायचं, कामानिमित्त नाही, पण थोडा वेळ आहे, वेळ पाहिजे तुमचा मला. माझ्या मनात खूप काही असं साठून आहे जे मी आजकालच्या ह्या धावपळीच्या युगात कुणासोबतही शेअर करू शकत नाही. आजच्या ह्या युगात मित्र नाही ना काही नाही, आणि विशेष म्हणजे तुमच्याविषयी मला बोलायचं. थोडा वेळ देता? काय ना बाबा, 20 वर्ष झाले तुमच्यापासून दूर राहतो, शहरात आलोय, शहरातलं जीवन जगतो. आणि काय विशेष म्हणजे की जी तळमळ आस्था आहे, प्रेम आहे, तुम्ही वडील म्हणून जो आदर आहे तो कधी मी तुमच्यासमोर व्यक्त करू शकलो नाही. कारण लहानपणीपासून पण पाहिलं, तुम्ही रागवतात, तुमच्या रागामागचा मला प्रेम कधीच समजलं. तुम्ही कधीही सल्ले देतात, परंतु आतापर्यंत मी तुमचे सल्ले आयुष्यात कधी मानले नाही. का तर मला वाटायचं मी शिकलो तर मला जास्त समजतं असं वाटायचं, पण आयुष्यात जे अनुभव आले त्यानंतर समजतं बाप तर बापच असतो. आपल्यापेक्षा कितीतरी उन्हाळे पावसाळे त्यांनी अधिक खाल्लेले असते, त्यामुळेच ते योग्य मार्गदर्शन करतात. पहिला गुरु म्हणजे वडीलच असतो. आज समजते मला मान्य आहे, तुमच्याही डोळ्यात पाणी येत असेल ना की माझा असा हा अहंकारी मुलगा आज काय बोलायला लागला, परंतु हे सत्य आहे पप्पा. कारण आयुष्यात तुम्ही राब राब राबलात, तिकडं फाटके कपडे घातले का भाकरी खाल्ल्या नाही का काय केलं हे तुमच्या जीवालाच माहिती. आणि माझ्या शिक्षणासाठी अपार पैसा खर्च केला आणि एक साधी अपेक्षा होती की तुमच्या मुलाने सुंदर असं अपेक्षित सुंदर आयुष्य जगावं, आनंदी आयुष्य जगावं, सुखाचा संसार करावा, एखादा गव्हर्नमेंट जॉब करावा. पण मी तुमचं कधीच ऐकलं नाही आणि जॉब केला नाही. हा, मी माझ्या कार्यामध्ये कामामध्ये चांगलं वाटतं, समाधान आहे, मी जे करतो ते काम मला व्यवस्थित वाटतं, तो भाग वेगळा. पण आज जे बोलायचे ते सर्वात महत्वाचं. आता मला मुलगा झालाय ना, तर आता समजतं की बाप होणं किती अवघड असतं आणि आपल्या बापाने आपल्यासाठी असंच सर्व काही केलं, असाच कुठेतरी कमी पडला नाही बाप. मी जसा कमी पडतोय तसं तुम्ही आयुष्यात कधीच कमी पडला नाही, याचं मात्र नवल वाटतं फक्त.
असं वाटतं तुम्हाला, तुमच्या समोर आलो तर कधी मिठी मारत नाही, पण नेहमी असं वाटतं की एकदा वडिलांना मिठी मारावी, जोराची मिठी मारावी आणि स्वच्छंद मोकळ्या मनाने रडावं. तुम्ही खूप काही दिलं आणि मी तुमच्यासाठी काहीच देऊ शकत नाही, एवढा न तुमचा स्वाभिमान म्हणून मी राहावं हीच इच्छा बाबा. बोलायचं तर खूप आहे, रडायला मला माहिती तुमचे डोळे पाणावले, माझेही पाणावले. गावाकडे येईल ना ह्यावेळेस, त्यावेळेस नक्की मिठी मारणार मी तुम्हाला आणि मन मोकळे रडणार. कारण काही भावना ह्या असतात, शब्दात वर्णिताच येत नाही, त्या फक्त रडण्याने मोकळ्या. हा गुंता जो झालेला आहे नाकाचा, हा फक्त मिठी मारून रडण्याने मोकळा होतो. Thank you बाबा, आयुष्यात जे काही दिलंय ना त्यासाठी खूप खूप आभारी मी तुमचा. आणि इथून पुढं आयुष्यात तुमचे कधीच उपकार फेडता येत नसते, एका वडिलाचे आईचे उपकार फेडता येत नसते. पण मी तुमचा मुलगा म्हणून चांगले काम आयुष्यात कधी जरी करता नसेल आले तरी एक चांगला बाप म्हणून नक्कीच तुमच्यासारखे कर्तव्य पार पाडेल आणि आयुष्य सार्थक करेल. Thank you बाबा.